सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुढीपाडवा येत्या 30 तारखेला आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडवा गुढी कशा पद्धतीने उभं करायची आहे, शुभ मुहूर्त काय आहे व गुढी उतरवायची कशी, हे सगळं आज आपण इन डिटेल मध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. बघा, गुढीपाडवा, गुढीपाडवा म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. या दिवसापासूनच चैत्र नवरात्रीला देखील सुरुवात होते, राम नवरात्रीला देखील सुरुवात होते व या दिवसापासूनच आपण भरपूर सेवा देखील सुरुवात करणार आहोत. कारण आपण ज्या प्रकारे शारदीय नवरात्रीला महत्त्व दिलेलं आहे त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रीला देखील अतिशय अतिशय महत्त्व आहे. त्यावेळेस सेवा कोणत्या करायच्या या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड तर झालेलाच आहे, तो पाहिला नसेल तर आवर्जून पाहायचा आहे. त्याच पद्धतीने बघा, गुढीपाडव्या दिवशी आपल्याला गुढी उभारायची आहे. तर गुढी कशा पद्धतीने उभारायची, तर सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आता जास्त व्हिडिओ मोठा नसणार आहे किंवा तुम्हाला दाखवणार देखील नाहीये कशा पद्धतीने करायचं सगळं, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, पण योग्य रीतीने देखील माहीत असणं आवश्यक आहे. सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण या दिवशी पुरणाचा स्वयंपाक देखील असतो, नैवेद्य देखील आपल्याला पुरणाचा करायचा असतो. त्यामुळे लवकर उठायचं आहे. पहाटे लवकर उठून जितक्या लवकर शक्य होईल सूर्योदय झाल्यानंतर लगेचच आपल्याला गुढी उभारायची आहे. सूर्याची पहिली किरणे आपल्या गुढीवरती पडतील या पद्धतीने आपल्याला गुढी उभारायची आहे. जास्त वेळ करायचा नाही. तुम्हाला बघा आता साहित्य काय काय लागणार आहे. सगळ्यात अगोदर तुम्हाला वेळूची काठी लागणार आहे. वेळूची काठी कशासाठी, तर सामर्थ्य. वेळूची काठी ही सामर्थ्याचं प्रतीक आहे, त्यामुळे तुम्हाला वेळूची काठी लागणार आहे. नंतर तुम्हाला कलश लागणार आहे, कलश, साखर गाठ लागणार आहे, कडुलिंबाची पाने लागणार आहे, हार लागणार आहे व नवीन वस्त्र लागणार आहे. हे सगळं साहित्य तुम्हाला तुमच्या एका ताटामध्ये घ्यायचं आहे. नंतर नैवेद्यामध्ये काय दाखवायचं, तर नैवेद्य बघा, चणे असतात, चण्याची डाळ आपली आणि चण्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाचा पाला, हे तिन्ही व्यवस्थित थोडंसं ठोंब्याने थोडंसं चेचायचं. त्याला चेचल्यामुळे कसं तर सगळं एकजीव होतं, म्हणजे पानं, डाळ आणि गूळ एकत्र होतं आणि त्याचा नैवेद्य आपल्याला, तो मेन नैवेद्य असतो, तोच मेन नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. व त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा, आंघोळ वगैरे करायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि हे सगळं साहित्य तुम्हाला जमा करून ठेवायचं आहे. आणि तुम्ही जिथे गुढी उभा करणार आहात त्याच्या अगोदर तुमच्या घरातील तुम्हाला देवपूजा करून घ्यायचं आहे, देवांना स्नान घालून घ्यायचं आहे, धूप दीप अगरबत्ती घरामध्ये लावायचं आहे, भक्तिमय गीते घरामध्ये लावायचे आहेत तुम्हाला. नंतर घराच्या बाहेर तुम्ही जिथे कुठे उभा करणार आहात, तुमच्या उजव्या हाताला उभा करणार आहात, तर तुम्ही तिथे छानपैकी घराच्या बाहेर पाण्याचा सडा मारून घ्यायचा आहे, सुंदर रांगोळी काढायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला जिथे गुढी मांडणार आहात, उभा करणार, डायरेक्ट जमिनीवरती कधीच गुढी उभा करू नका. तुम्हाला पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्या, पाटावरती किंवा चौरंगावरती तुम्हाला गुढी उभा करायची आहे. पाट किंवा चौरंग घेतला, त्याच्यावरती एक लाल रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे, सुंदर असं वस्त्र अंथरा, ते पाटाभोवती सुंदर रांगोळी काढायची आहे. अंगणात देखील सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. रांगोळीवरती देखील हळदी कुंकू टाकायला अजिबात विसरायचं नाहीये. नंतर त्याच्यावरती आपल्याला गुढी उभा करायची आहे. गुढी उभा करताना बघा वेळूची काठी घ्यायची आहे, जे सामर्थ्याचं प्रतीक आहे. त्याला नवीन वस्त्रच तुम्हाला लावायचं आहे, नाहीतर घरातली कोणती तर साडी घेतली आपण किंवा ब्लाऊज पीस वगैरे घेतलाय आपण, यूज केलेला आहे आणि तो आपण गुढीला लावतोय, असा चुकून सुद्धा ही चूक करायची नाही. नवीन वस्त्र बघा, एखादी साडी असेल तुमच्याकडे किंवा नवीन तुम्ही साडी आणलेली आहे तर ती पहिला गुढीला नेसवा, नंतर तुम्ही नेसा, पण ती नवीन असावी, नवीन वस्त्र असावं. मध्ये साडी व्यवस्थित निर्या करून घ्यायची आहे, संपूर्ण साडीच्या व्यवस्थित निर्या करून घ्यायच्या आहेत आणि काठीवरती तुम्हाला व्यवस्थित लावून काठीला तुम्हाला बांधायची आहे. संपूर्ण साडीच्या निर्या देखील व्यवस्थित असतील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. गुढीला नंतर तुम्हाला हार घालायचा आहे. आता हार कशासाठी? हार हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्यामुळे तुम्हाला हार घालायचा आहे. हार घातल्यानंतर तुम्हाला साखर गाठ घालायचा आहे. साखर गाठ म्हणजे जे आपण साखर गाठ घेतो गुढीपाडव्याला, ती साखर गाठ बांधायची आहे. हे माधुर्याचं प्रतीक आहे, त्यामुळे तुम्हाला साखर गाठ देखील बांधायची आहे. नवीन वस्त्र हे वैभवाचं प्रतीक आहे, त्यामुळे नवीन वस्त्रच तुम्हाला घालायचं आहे. व आपण जे कडुलिंबाची पानं लावणार आहोत आणि एखादा ढाळा एक 2-3 ढाळे असे व्यवस्थित लावायचे. आंब्याचे ढाळे घ्यायचे, त्याच्यासोबत आंब्याचे ढाळे, नंतर कडुलिंबाचे ढाळे अशा पद्धतीने घ्यायचे आणि एक सोबत लावायचे. कडुलिंबाचे ढाळे हे आरोग्याचं प्रतीक आहे, त्यामुळे आपल्याला आयु आरोग्य या दिवशी लागतं, त्यामुळे तुम्ही आवर्जून या दिवशी कडुलिंबाचे पाण्याचे ढाळे लावायचे आहेत. आणि जो कलश आहे तो आपण उलटा ठेवणार आहोत. कलश हा काठीवरती उलटा ठेवणार आहोत, तर त्याच्यावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. कलशावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे, अक्षता लावायच्या आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू लावायचं आहे. आणि कलश हे आपले मांगल्याचं प्रतीक आहे, एवढं लक्षात घ्या. आणि कलश आपल्याला यशस्वी प्रदान करतो, म्हणजे यश आपल्याला प्रदान करत असतो, त्यामुळे कलश हा आपल्याला व्यवस्थित कलशाची देखील पूजा करायची आहे. अशा पद्धतीने संपूर्ण गुढी उभा करून घ्यायची आहे. आपल्या दाराला या दिवशी आंब्याचं व झेंडूच्या फुलाचं तोरण लावायचं आहे. घरामध्ये भक्तिमय वातावरण राहील, कसं भक्तिमय वातावरण राहील याची दक्षता आपल्याला घ्यायची आहे. हे सगळं व्यवस्थित गुढीला लावल्यानंतर गुढी उभा राहायची आहे, गुढी उभा करायची आहे, व्यवस्थित फिट होईल, हलणार नाही, गुढी पडणार नाही किंवा मुलांच्या धक्क्याने वगैरे गुढी खाली कोसळणार नाही याची तुम्हाला काळजी दक्षता घ्यायची आहे आणि गुढी उभा करायची आहे. गुढी उभा केल्यानंतर गुढीच्या बाजूला एक कलश तुम्हाला ठेवायचा आहे, पाण्याने भरलेला कलश. आता बघा हा कलश आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला पाने, आता याला पाने लावायचे आहेत, आंब्याची पाने लावा आणि तुम्हाला हा कलश तुम्हाला गुढीच्या बाजूला एक भरून ठेवायचा आहे, पाण्याने भरलेला कलश. आणि नंतर तुम्हाला पाटावरतीच हा कलश ठेवून द्यायचा आहे, खाली तांदळाची रास घालायची आहे, त्याच्यावरती कलश ठेवायचा आहे. नंतर तुम्हाला तिथेच एक तुपाचं निरंजन देखील लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि जो शेवयाचा नैवेद्य आहे, ज्या शेवया आपण उकडून घेतो त्याच्यामध्ये दूध, साखर, तूप टाकून आपल्याला तो शेवयाचा नैवेद्य या दिवशी गोड खातात पहिल्यात अगोदर, म्हणजे शेवया खातात. बघा, प्रत्येक भागात वेगळी पद्धत आहे, तुमच्या भागात कशी पद्धत आहे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही शेवया गुढीला दाखवायच्या आहेत, शेवयाचा नैवेद्य आणि नंतर तुम्हाला जो आपण चणे, कडुलिंबाचे पाने व गूळ याचा जो नैवेद्य केलेला आहे तो नैवेद्य, हे दोन नैवेद्य सकाळी सगळ्यात अगोदर गुढी उभा केले केले तुम्हाला दाखवायचा आहे. हे दोन नैवेद्य दाखवून झाले की नंतर मग तुम्ही नारळ वगैरे फोडायचा आहे गुढीला आणि नंतर मग तुम्ही गुढीची पूजा करून झाले की तुमचा पूर्णाचा जो स्वयंपाक आहे तो करायला घ्यायचा आहे. आणि पूर्णाचा स्वयंपाक तुम्हाला 12च्या आतमध्ये दाखवायचा आहे, एवढं लक्षात घ्या. 12:49 पर्यंत मुहूर्त आहे, पण शक्यतो 12 ते 12:30 यामध्ये कोणत्या सेवा किंवा पूजा नैवेद्य वगैरे करत जाऊ नका. सकाळी 10 पर्यंत पूर्णाचा नैवेद्य तुम्ही दाखवाल किंवा सकाळी सकाळी जरी तुमचं झालं तर त्यावेळेस नैवेद्य दाखवाल याची काळजी घ्यायची आहे. आणि नैवेद्य आपल्या महाराजांना दाखवायचा आहे, आपल्या देवी देवतांना दाखवायचा आहे, गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे पूर्णाचा, नंतर मग तुम्ही बसायचं आहे. आता गुढी कशी उतरवायची, कोणते मंत्र बोलायचे, काय करायचं या संबंधी नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ बनवेन. तुम्हाला नक्की समजलं असेलच गुढी कशाला उभा करायची, कशा पद्धतीने उभा करायची. आता मी दाखवलं नाहीये कारण तेवढा वेळ नाहीये दाखवण्यासाठी, पण तुम्हाला स्पष्ट तुम्हाला समजेल असं तुम्हाला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने गुढीपाडवा हा सण साजरा करायला अजिबात विसरायचं नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या समर्थ.
श्री स्वामी
धन्यवाद.